भाजपचे ज्येष्ठ नेते किरीट सोमय्या याचा अनपेक्षितपणे काल ते माहीत झालं की किरीट सोमय्या येऊन राहिले, तर आज सारी प्रशासकीय यंत्रणा लागली कामी. साऱ्यात पहिले त्यानं नगर परिषद परतवाडा जे आहे त्या ठिकाणी सीओ सोबत बैठक केली. लय वेळ त्याची बैठक सीओ सोबत चालली. त्यानं त्याच्यासोबत काय चर्चा केली काय माहित नाही. ते विचारलं ते म्हणत बा की मी या तिन्ही सभा झाल्यावर तुमच्यासोबत बोलतो. त्याच्यानंतर ते आले तहसील कार्यालय अचलपूर या ठिकाणी. अचलपूर कार्यालयात त्यानं तहसीलदारासोबत बैठक केली. या बैठकीतून त्याचं अजून काय निष्पन्न ते झाला. पण सध्या किरीट सोमय्या हे जे आहेत अचलपूरच्या पोलीस स्टेशनात स्थानिक ठाणेदारासोबत आता काही चर्चा करत आहेत का काय करत आहेत. तुम्ही जर पाहत असाल तर सर्व जे प्रशासकीय यंत्रणा आहेत, प्रशासकीय गाड्या आहेत, वाय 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 प्लस कार्यक्रम आहे बा त्या माणसाचा काय पाहा लागते. तर साऱ्या प्रशासकीय ज्या गाड्या आहेत सोबत तुम्ही जर या बाजूने पाहत असाल तर या बाजूनं तिकडच्या बाहेरच्या बाजूनं दांडगा पोलीस बंदोबस्त सध्या अचलपूरच्या पोलीस स्टेशनच्या बाहेर लावलाय. तिकडच्या हे मुख्य प्रवेशद्वार आणि तिकडचं जे ऍडिशनल आहे त्या ठिकाणी हे पोलीस बंदोबस्त लागला आहे. किरीट सोमय्या याची या ठिकाणी जे ठाणेदार आहेत सोबत मला असं माहित झालं की SDPO सुद्धा या ठिकाणी आल्या, त्यासोबत काय चर्चा झाला काय नाही, पण त्यांनी सांगितलं तिन्हीच्या तिन्ही बैठका झाल्यावर मी पत्रकारासोबत संवाद करतो. त्या तिन्ही विषयावर त्यानं म्हणजे परतवाडा नगर परिषद, याशिवाय अचलपूर तालुक्याचं तहसील कार्यालय आणि याशिवाय अचलपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी कोणत्या प्रकारची चर्चा केल्या हे आपण जाणून घेऊ. बातमी Gavran 90 देते, बाकी कोण देणार आहे? तर माझ्यासोबत किरीट सोमय्या सर आहेत. सर सारेच जण ओळखतात पुऱ्या भारतातले लोक. सर, आज आपण परतवाडा अचलपूरचा दौरा घेतला, काय निदर्शन आलं, कोणत्या प्रकारच्या सूचना केल्या?
अचलपूर येथे आता कारवाई सुरू झाली आहे. मी आज 61 असे अर्ज दिले की ज्यांनी आधार कार्डवर जन्मतारीख वेगळी आहे, आधार कार्ड काढताना वेगळे जन्म प्रमाणपत्र दिल्याने इथून दुसरं जन्म प्रमाणपत्र मिळवलं. या सगळ्या 61 वर 48 तासाच्या आत कारवाई करण्याचं तहसीलदार आणि पोलीस अधिकाऱ्यांनी मला आश्वासन दिलं आहे. अचलपूरमध्ये एकंदर 2757 अर्ज आले, 1629 ला प्रमाणपत्र देण्यात आलंय. या 300 अधिक यांनी बोगस डॉक्युमेंट दिलेले आहे, त्याचा आठवडाभरात तपास करून त्यांच्यावर पण कारवाई सुरू होणार.
मध्यंतरीच्या काळात सन्माननीय राज्यसभा खासदार अनिलजी बोंडे साहेब यांना अमरावतीतल्या सिटी लँड या ठिकाणी एक धडक हे काढली, कारवाई केली. त्या ठिकाणी 12 ते 13 अवैध बांगलादेशी दिसले आणि दुसऱ्या इकडे प्रशासन बांगलादेशी नाही अशा प्रकारचं वक्तव्य करते. म्हणजे प्रशासन आणि वास्तविक स्थिती याच्यात काही तारांबळ होत आहे का असं तुम्हाला वाटते काय?
नाही, तुमची तारांबळ आहे. कारण की मुद्दा असा आहे की आता विरोधी पक्षाच्या उद्धव ठाकरे सेना, काँग्रेस यांच्या नेत्यांचा MIM मी समजू शकतो.
की स्वाभाविक आहे, त्यांच्यासाठी हा वोट जिहाद आहे, आमच्यासाठी देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. मी गेल्या 8 महिने ह्या विषयाचा मागे लागलो आहे. 22 शहरात कारवाई सुरू झाली. 1600 अशा प्रकारचे जन्म प्रमाणपत्र घेणाऱ्यांवर कारवाई झाली, चार्जशीट झाली. मुद्दा हा आहे की त्याच्याकडे इथलं जन्म प्रमाणपत्र नाही, इथे जन्म झाला त्याचा एकही कागद पेपर नाही, त्याच्या भावाकडे नाही, बहिणीकडे नाही, आईकडे नाही, बाबाकडे नाही, आणि म्हणून त्यांनी फर्जी दस्तावेज दिले. हे तर सिद्ध झालं. तर तो इथला तर नाहीच आहे. मग तो अरबस्तानचा आहे, आफ्रिकाचा आहे, पाकिस्तानचा आहे, बांगलादेशचा आहे, तो तपास ATS करणार.
सर, मध्यंतरी एक शेवटचा प्रश्न माझा की माजी बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर याशिवाय की काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यानं अमरावतीत एक पत्रकार परिषद घेऊन तुमच्यावर असा आरोप लावलाय की तुम्ही या ठिकाणचं सामाजिक जे संतुलन आहे हे बिघडवायचा प्रयत्न करताय, याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया सर?
अगदी खरं बोललाय ताई, कारण की बांगलादेशींना, परकीय व्यक्तींना, जे गुंड फ्रॉड करणाऱ्या लोकांना, कारण की मी जे तक्रार केली त्याचे पुरावे दिलेले आहेत आणि म्हणून आज महाराष्ट्रात 1600 लोकांवर चार्जशीट झाली. इथे अचलपूर असो, अमरावती असो, अंजनगाव, तिन्ही ठिकाणी चार्जशीट झालंय. आणि मी तुम्हाला सांगतो, किमान 1000 लोक निघणार. अमरावतीचा महापालिका आयुक्तांनी सांगितलंय लिखित स्वरूपात 381 लोकांनी प्रमाणपत्र घेतलं ते रद्द करण्याचा आदेश झालाय. ते 381 अस्तित्वातच नाही आहे, ते पत्ते नाही आहे, ती व्यक्ती नाही आहे. तर अशा प्रकाराने यांना हजारो अशा प्रकारचे बाहेरचे जे अपात्र आहे, जे बेकायदेशीर लोक आहेत, त्यांना जर भारताचा नागरिक बनवायचं असेल तर ते किरीट सोमय्या होऊ देणार नाही. देवेंद्र फडणवीसची सरकार असो, अमित शाह असो, अशा प्रकारच्या घुसखोरांना हिंदुस्थानात राहू दिलं जाणार नाही.
हे होते किरीट सोमय्या. आज परतवाडा अचलपूर या ठिकाणी त्याने दौरा घेऊन या ठिकाणचा सर्व अभ्यास दाखवलाय. विशेष म्हणजे त्यांनी आज कागदोपत्री पुरावा या ठिकाणी दिला असून ठाणेदारासोबतही चर्चा केली. लवकरच 48 तासात याच्यावर गुन्हे दाखल होईल अशा प्रकारची बोलचाल चालू आहे. यानंतर म्हणजे अमरावतीचा प्रश्न होता, अमरावती या प्रश्नावर त्यांनी उत्तर दिलं आणि याशिवाय मध्यंतरी काँग्रेसच्या नेत्याने जो प्रश्न उपस्थित आहे ते उत्तर दिला. याच्यानंतर त्याचा दौरा आता अंजनगाव, अंजनगाव नेमकं काय ते काम आहे. पण अचलपूर परतवाडा ज्या पद्धतीनं त्याने सांगितलेले शब्द जर खरे ठरत असतील तर हे अचलपूर परतवाड्यातल्या लोकांसाठी नक्की डोकेदुखी आहे. बातमी जशी तशी चॅनल आपलं Gavran 90 वर.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही.
तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.